नमस्कार विद्यार्थी मित्रांनो व शेतकरी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल.
मित्रांनो, आज दिनांक अठरा मार्च दोन हजार चोवीसला तुरीचे जिल्हा निहाय दर पुढील प्रमाणे आहे. अमरावती बाजार समिती जात लाल, आवक चार हजार आठशे पंच्याहत्तर क्विंटल, कमीत कमी दर नऊ हजार सहाशे, जास्तीत जास्त दर दहा हजार सहाशे आणि सर्वसाधारण दर दहा हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. यवतमाळ बाजार समिती जात लाल, आवक दोनशे बेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर नऊ हजार दोनशे नव्वद, जास्तीत जास्त दर नऊ हजार नऊशे आणि सर्वसाधारण दर नऊ हजार पाचशे पंच्याण्णव रुपये प्रति क्विंटल. नागपूर बाजार समिती जात लाल, आवक चारशे शहाऐंशी क्विंटल, कमीत कमी दर नऊ हजार, जास्तीत जास्त दर दहा हजार दोनशे आणि सर्वसाधारण दर नऊ हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समिती जात लाल, आवक एक हजार सहाशे पंधरा क्विंटल, कमीत कमी दर आठ हजार आठशे, जास्तीत जास्त दर दहा हजार सातशे आणि सर्वसाधारण दर नऊ हजार सातशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. भंडारा बाजार समिती जात लाल, आवक चार क्विंटल, कमीत कमी दर आठ हजार सहाशे, जास्तीत जास्त दर आठ हजार आठशे आणि सर्वसाधारण दर आठ हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. छत्रपती संभाजीनगर बाजार समिती जात पांढरा, आवक एक क्विंटल, कमीत कमी दर सात हजार, जास्तीत जास्त दर आठ हजार आणि सर्वसाधारण दर सात हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. धुळे बाजार समिती जात लाल, आवक एकोणीस क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार आठशे पाच, जास्तीत जास्त दर नऊ हजार चारशे आणि सर्वसाधारण दर आठ हजार सातशे पाच रुपये प्रति क्विंटल. बीड बाजार समिती जात पांढरा, आवक एकसष्ट क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार दोनशे, जास्तीत जास्त दर दोन हजार आठशे आणि सर्वसाधारण दर दोन हजार चारशे वीस रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आज दिनांक एकोणीस मार्च दोन हजार चोवीसला तुरीची सर्वात जास्त आलेली आवक पुढील बाजार समितीमध्ये आहे. अमरावती बाजार समिती आवक चार हजार आठशे पंच्याहत्तर क्विंटल, अकोला बाजार समिती आवक एक हजार सहाशे पंधरा क्विंटल, कारंजा बाजार समिती आवक एक हजार दोनशे क्विंटल, दर्यापूर बाजार समिती आवक एक हजार क्विंटल आणि मूर्तिजापूर बाजार समिती आवक एक हजार क्विंटल. मित्रांनो, आपण जर एकूण आवकचा विचार केला तर दिनांक अठरा मार्च दोन हजार चोवीसला एकूण आवक होती एकोणीस हजार सहाशे एकोणतीस क्विंटल आणि आज दिनांक एकोणीस मार्च दोन हजार चोवीसला एकूण आवक आहे चौदा हजार तीनशे चौऱ्याहत्तर क्विंटल, म्हणजे इथे पाच हजार दोनशे पंचावन्न क्विंटलने आवक आपल्याला कमी आलेली पाहायला मिळतं. मित्रांनो, आपण जर दरांचा विचार केला तर दिनांक अठरा मार्च दोन हजार चोवीसला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा दहा हजार चारशे पस्तीस रुपये प्रति क्विंटल होता आणि आज दिनांक एकोणीस मार्च दोन हजार चोवीसला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा दहा हजार शंभर रुपये प्रति क्विंटल आहे, म्हणजे इथे तीनशे पस्तीस रुपये प्रति क्विंटलने दर आपल्याला कमी आलेला पाहायला मिळतो.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.